नमस्कार, Vishwashanti Darshan चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. या चॅनेलची संकल्पना MIT शिक्षण संस्था समूहाचे संस्थापक अध्यक्ष विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सर यांची. सादर आहे योगी पावन मनाचा या संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली आणि श्री विठ्ठल माऊली यांच्या भेटीवर आधारित कादंबरीचं क्रमशः कथाकथन. सुवर्णपिंपळकार श्री लक्ष्मण सूर्यभान घुगे अतिशय भक्तिपूर्ण शब्दात या भेटीचं वर्णन आपल्या कथांमधून करतात. आपण ऐकत आहात कथा 13वी भाग दुसरा, श्री विठू माऊलीचं पर्णकुटीत आगमन. आनंदाच्या परमोच्च शिखरावरचा मुकुटमणी घरंगळत आनंद सागरात बुडाल्यावर भगवंत हसत म्हणाले, ज्ञानदेवा, आम्ही तुमच्याशी हितगुज साधण्यासाठी इथे आलो आहोत. तेव्हा आमचे श्री ज्ञानोबा माऊली म्हणाले, चला व भगवंत. सर्वजण पर्णकुटीत गेले आणि सुरू झालं एका महापरिवर्तन चक्राचं महासूत विणणं. श्री विठू माऊली गुरुमाऊली श्री निवृत्तीनाथ यांच्या शेजारी बसले. त्यांच्या डाव्या बाजूला पुरुष आणि श्री सोपानदेव बसले. गुरुमाऊलींच्या उजवीकडे आईसाहेब श्री मुक्ताबाई, माता श्री रुक्मिणी, प्रकृती आणि नियती बसल्या. सर्व देवगण देवांच्या मागे बसले. यावेळी संपूर्ण पर्णकुटीच नव्हे तर पर्णकुटीचा संपूर्ण परिसर सुद्धा देवगणांनी गच्च भरला होता. पर्णकुटीत समईतल्या फुलवाती उजळल्या. त्याच फुलवातींच्या तांबूस प्रकाशात ज्ञान, कर्म आणि संन्यास या महातत्वांनी नवीन वस्त्र घालून पर्णकुटीत आसन मांडी घातली. आज याच महातत्वांचा सोहळा रंगणार होता. भगवंतांच्या हस्ते खास या तत्वांचा सन्मान केला जाणार होता. म्हणून खरंच आज सोन्याचा दिवस उजाडला होता. अतिशय शांत आणि प्रसन्न वातावरण. आज ती पर्णकुटी तो सोहळा पाहण्यासाठी सज्ज झाली होती. यावेळी श्री ज्ञानोबा रायांच्या मनाचा काठ आनंदी वृत्तीनं भरला होता. विरह संपला होता. सारं सुख आज मंगलमय सुखाचा उंबरठा चढून आत आलं होतं. केव्हा नव्हे तो आज सप्तपदीच्या पाऊलखुणांना सुद्धा काळ्या बुक्क्याचा मान मिळाला होता. सर्वजण बसल्यावर गुरुमाऊली श्री निवृत्तीनाथांनी सर्वांना हात जोडत म्हटलं, आज आम्हा सर्व भावंडांसाठी खरोखर अमृताचा दिवस उजाडलाय. आज या पर्णकुटीत विरहानं प्रेमाला आलिंगन दिल्यासारखं वाटतंय. विठू माऊली, आपण आज या पर्णकुटीत येऊन आम्हा सर्वांची तहान भागवलीत, त्याबद्दल आपले शतशः आभार.
तसा सर्व देवगणांनी टाळ्यांचा वर्षाव केला, आनंदी लाटा उसळल्या, भावभक्तीचा फुलोरा हसला, काळा बुक्का रांगोळीवर खेळायला लागला. गुरुमाऊलींनी आमच्या श्री ज्ञानोबा माऊलींकडे पाहत पुढे म्हटलं, हे आमचे धाकटे बंधुराज श्री ज्ञानदेव महाराज. विठू माऊली, तुमची भेट व्हावी म्हणून आमचे ज्ञानदेव महाराज रात्रंदिवस विचारांचा झोका आभाळाला टांगून झोका देत बसत. त्यांची अधीर आणि मनाच्या खोल गर्भात उतरणारी विरहिणी आम्हालाही प्रचंड अस्वस्थ करे. आपलं हरवलेलं पिल्लू शोधण्यासाठी मांजर जशी इकडून तिकडं धावते, अगदी तशीच अवस्था आम्ही ज्ञानदेवांमध्ये पाहिली. श्री विठू माऊलींनी शेजारी बसलेल्या ज्ञानोबा माऊलींकडे प्रेमळ नजरेनं पाहिलं तेव्हा माऊलींचे डोळे आपोआप भरून आले होते. गुरुमाऊली क्षणभर अस्वस्थ स्वरात खाली मान घालत जड स्वरात पुढे म्हणाले, हा सोहळा पाहण्यासाठी खरं तर आज आमचे आई वडील इथं असायला हवे होते. ते ऐकून पलीकडे बसलेल्या आईसाहेब श्री मुक्ताबाईंचे डोळेही पाण्यानं भरले. श्री सोपानदेवांचं मन जड झालं. श्री गुरुमाऊली पुढे म्हणाले, खरंच विठूमाऊली, तुमचं आणि आमच्या ज्ञानदेवांचं इतकं अफाट प्रेम का आहे याचं उत्तर आजही आम्हाला कळलेलं नाही. एखादी प्रेयसी जशी आपल्या प्रियकराची उत्कटपणे वाट पाहत असते, त्याच्या कितीतरी अनंत पटीनं आमचे ज्ञानदेव तुमची वाट पाहत होते. आणि आज तो अमृताचा दिवस उजाडलाय. आज वाट पाहणं थांबलं. विरह अमृतात बुडाला, मनाच्या पाकळ्यांचा सुगंध वाऱ्यावर उडाला. पाखरं जशी घरट्याबाहेर पडावीत तशा दुःख वेदना आज आमच्या ज्ञानदेवांच्या देहरूपी घरट्यातून कायमच्या बाहेर पडल्या. तुमची आठवण आली नाही असा एकही दिवस आम्हाला आठवत नाही. आमचा ज्ञाना चराचरातल्या प्रत्येक वस्तूत, फुलापानात, सुगंधात तुमच्या श्वासांना शोधत होते. आज मात्र तो शोध थांबला. तुमच्या साक्षात दर्शनानं आज विरहाचं पाणी पाणी झालं आणि ते पाणी सुद्धा केव्हा इंद्रायणीत वाहून गेलं कळलंही नाही. त्यांच्या विचारात खलवलेला काळा बुक्का आम्ही पाहिला. तुळशी मंजुळांचा सुगंध, सोबतीला गोपीचंदनाचा टिळा, ही सर्व आभूषणं केवळ तुमच्या आगमनामुळे आम्हाला दिसली. भगवंत, तो चिंतनाचा धागा दऱ्या खोऱ्याला वळसा घालून केव्हा आकाशाकडे फेकला हे आज आम्हालाही कळलं नाही. सगळेजण भारावून गुरुमाऊलींकडे पाहत होते. श्री ज्ञानोबा रायांचं तर मन गच्च भरलं होतं. गुरुमाऊली आपलं विठुमाऊलींसमोर एवढं कौतुक करतील असं श्री ज्ञानोबा माऊलींना स्वप्नातही वाटलं नव्हतं. गुरुमाऊली मात्र शब्दांचा सूर पकडत पुढे म्हणाले, तो आकाशी फेकलेला चिंतनाचा धागा वाऱ्यासोबत खेळत हळूच खाली आला आणि चंद्रभागेच्या खांद्यावर पडला. माता चंद्रभागेनं त्या चिंतनाच्या धाग्याला अभ्यंग स्नान घातलं आणि तो चिंतनाचा धागा रावळी येऊन आपणाकडे सोपवला.
आम्हा सर्व भावंडांकडून आपलं सहर्ष स्वागत. तसा सर्व देवगणांनी जयघोष केला, बोला पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानेश्वर महाराज की जय. आता भगवंत सुखावले. आमच्या माऊलींकडे पाहून हसत म्हणाले, ज्ञानदेवा, आम्ही तुमचं चिंतन ऐकण्यासाठी उत्सुक झालो आहोत. आमचे श्री ज्ञानोबा माऊली सावरून बसले. तेव्हा सर्वांच्या नजरा टिपल्या त्या आमच्या श्री ज्ञानोबा माऊलींवर. श्री ज्ञानोबा राय आता काय बोलणार याची सर्वांना उत्सुकता लागली. तेव्हा आमच्या श्री ज्ञानोबा माऊलींनी सर्वात प्रथम आदरपूर्वक वंदन केलं ते श्री पांडुरंगांना, आदिपुरुष यांना, भक्त पुंडलिकांना आणि सर्व देवगणांना. यावेळी समईतल्या फुलवाती हसू लागल्या. तेव्हा आमचे श्री ज्ञानोबा माऊली गालावर स्मितहास्य टिपत म्हणाले, आज आपण सर्वांनी इथे येऊन आमच्या भावंडांची खरोखर दिवाळी साजरी केली. तसा सर्व देवगणांनी पुन्हा आनंदानं टाळ्यांचा वर्षाव केला. त्या वर्षावानं आईसाहेब मुक्ताबाईंचं मन भारावलं. श्री सोपानदेवांचंही मन भरून आलं. पहिल्याच शब्दात माऊलींनी सगळ्यांची हृदय जिंकून घेतल्यानं एक विलक्षण चैतन्य पर्णकुटीत दाटलं. शांतता झाल्यावर आमचे श्री ज्ञानोबा माऊली पुढे म्हणाले, आयुष्य हा गोळा बेरजेचा प्रवास. आयुष्याची गोळाबेरीज पुण्याची गणना किती झाली यावर ठरते. हे ज्ञानेश्वरीचं चिंतन मांडताना आमच्या लक्षात आलं. जीवन हा केवळ प्रवास नसून ती एक सुंदर संक्रमित होणारी प्रक्रिया आहे. कारण प्रत्येक प्रक्रिया ही क्रियेच्या चक्रातून पिळून, भाजून, तावून, सुलाखून निघत असते. याचं जिवंत उदाहरण आम्ही स्वतः आहोत. आमच्या सोनेरूपी आयुष्यावरचा हिणकसपणा आमच्या गुरु माऊलींनी आमच्या बालपणीच काढून टाकला. म्हणूनच तत्वचिंतनाचे सारे दरवाजे आमच्यासाठी मोकळे झाले. हा श्वास अखंडपणे काळाभोवती फिरत असतो. इथे इच्छेला बुद्धिमय सागरात खेळण्यासाठी ईश्वरी सत्ताच मदत करत असते याची आज आम्हाला खात्री पटली आहे. मात्र वेदना आणि संवेदना यांचे आईबाप या जगातून केव्हाच हरवलेत याचं मात्र आम्हाला वाईट वाटतं. भगवान, आज अनेक सिद्धांत अनाथ झालेले आम्ही पाहिलेत. म्हणूनच आयुष्याच्या वाळवंटावर चटके बसले की मनुष्याला ओढ लागते ती चंद्रभागेची, आणि त्या चंद्रभागेच्या तीरावर आपण कटीवर हात ठेवून उभे राहिलात विठू माऊली. जीवनयात्रा ही टाळ चिपळ्यांसंगे खेळणारी एक अमृताची वाट आहे. ती वाट युगानुयुगे संक्रमणाच्या पायात चाळ बांधत आलेली आहे. त्यांना अमृत सागराकडे मार्गस्थ करणं हा खरा आपला धर्म आहे. सर्वजण शांत चित्तानं आमच्या माऊलींचं ज्ञानचिंतन ऐकत होते. त्यांचा एक एक शब्द अमृतात बुडून वर येत होता. आमचे श्री ज्ञानोबा माऊली भगवंतांकडे पाहत पुढे म्हणाले, विठू माऊली, संसार प्रपंचात अडकलेली अनंत माणसं आम्ही पाहिली. कष्ट, कर्तव्य आणि मृत्यू या सरळ रेषेवरच ही माणसं जगाचा प्रवास संपवतात.
कित्येक जण अहंकाराच्या उद्रेकाचा भंडारा उधळून मृत्यूलाही मिठी मारतात, तर कित्येक जण भोगविलासाच्या पात्यावर बसून माया नदीतच मगरीच्या मुखात स्वाहा होतात. विठूमाऊली, ही माणसं जगायला हवीत. प्रत्येकाला तुमचं दर्शन व्हायला हवं. भावनेच्या वाळवंटात पोळणाऱ्या ह्या माणसांना पंढरीची वाट तरी दिसायला हवी. आम्ही एकदा आमच्या बाबांना विचारलं होतं, बाबा, अडाणी लोकांना भगवद्गीता का समजत नाही? तेव्हा आमच्या बाबांनी फार सुंदर उत्तर दिलं होतं. ते म्हणाले, बाळा, भगवद्गीता ही मुळात संस्कृतमध्ये आहे आणि संस्कृत अडाणी लोकांना येत नाही, मग त्यांना कशी समजणार भगवद्गीता? भगवंत, आमच्या आयुष्याचं खरं वर्तुळ तिथेच फिरू लागलं. आमच्या बाबांच्या मार्गदर्शनानं आम्ही ज्ञानसागरात उतरलो. अगदी तळाला जाऊन ज्ञानाचे हिरे मोती गोळा करू लागलो. मधल्या काळात आमच्या आईबाबांचं अचानक निघून जाणं जिव्हारी लागलं. त्यावेळी आम्हाला खरं सावरलं ते आमच्या गुरुमाऊलींनी. तेव्हा आयुष्याचं शुद्ध सोनं सिद्ध करण्यासाठी आम्हाला पैठणास जाऊन रेड्या तोंडी वेद बदवावे लागले. शेवटी जे शब्दांचं धन जमा केलं होतं ते आता कुठे खर्च करायचं हा प्रश्न समोर उभा राहिला. आणि त्याच वेळी आमच्या गुरुमाऊलींनी आमच्या अंतःकरणात अमृताचे थेंब शिंपडले. म्हणाले, ज्ञाना, आता भावार्थ दीपिका उजळायला हवी, शब्दांचा महाजागर व्हायला हवा. तुझ्यातल्या ज्ञानेश्वरी कन्या आता अध्यात्माच्या माळ रानावरून दुडू दुडू धावायला हव्यात. सर्वजण भारावले. पदरात सुखाच्या चांदण्या झेलत आमचे श्री ज्ञानोबा माऊली पुढे म्हणाले, आज आमच्या ज्ञानेश्वरी कन्या भावार्थ दीपिकेच्या ज्योती पेटवून संपूर्ण मानव जातीच्या ओट्यांवर सारीपाट खेळू लागल्या आहेत. विठू माऊली, आपलं सुख नेमकं कशात आहे हे एकदा माणसाला कळलं की माणूस आपोआप त्या सुखामागे धावत सुटतो. आम्ही खूप धावलो विठू माऊली, फक्त तुमच्यासाठी. प्रेयसीनं प्रियकरावर जसा जीव टाकावा तसा जीव आम्ही तुम्हावर टाकला. तो का टाकला याचं उत्तर तुम्हालाच ठाऊक. म्हणूनच आम्ही प्रेयसी होऊन आपणाला श्री ज्ञानेश्वरीची प्रेमफुलं सोपवत आलो. आता पुढची वाट आपणच आम्हास दाखवावी. रामकृष्ण हरी. आपण ऐकली कथा 13वी भाग 2, श्री विठू माऊलीचं पर्णकुटीमध्ये आगमन. पुढच्या भागात पाहूयात याच कथेचा तिसरा भाग. नमस्कार.